कडेपूर येथे शेतात चाकूच्या धाकाने महिलांचे दागिने लुटणाऱ्या आणि पेठ तालुका वाळवा, कार्वे देवनगर तालुका खानापूर येथे जबरी चोरी व चेन स्नॅचिंग करणारी टोळी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने जेरबंद केले. संशयित अभिषेक जगन्नाथ जाधव वय तेवीस, निरंजन बळवंत कुरळे वय बावीस, सौरभ महादेव इंगवले वय बावीस, तिघे राहणार देवराष्ट्रे तालुका कडेगाव व सुलताना बालेखान मुलानी वय त्रेचाळीस राहणार कडेपूर तालुका कडेगाव या चौघांना अटक करून पाच लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. लवंगमळा कडेपूर येथे शेतात काम करणाऱ्या दोन महिलांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने भर दिवसा काढून नेल्याचा प्रकार दिनांक तेरा डिसेंबर रोजी घडला होता. त्यामुळे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे यांना याचा छडा लावण्याचे आदेश दिले होते. गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथक चोरट्यांचा माग काढत होते, तेव्हा पथकातील हणमंत लोहार व प्रमोद साखरपे यांना विटा ते कडेपूर रस्त्यावरून तिघे संशयित दुचाकीवरून चोरीचे सोने विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने परिसरात सापळा रचला. तिघे संशयित आल्यानंतर त्यांना थांबवून ताब्यात घेतले. त्यांची झडती घेतल्यानंतर अभिषेकच्या खिशात सोन्याचे दागिने मिळून आलेत. चौकशी केल्यानंतर त्याने आणि निरंजन कुरणे याने सुलताना मुलानी हिच्या सांगण्यावरून लवंगमळा कडेपूर येथे शेतात दोन महिलांना चाकूचा धाक दाखवून दागिने काढून घेतल्याची कबुली दिली. तसेच कसून चौकशी केल्यानंतर अभिषेक, निरंजन आणि सौरभ या तिघांनी पेठ, कार्वे, देवनगर या ठिकाणी जबरी चोरी व चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली. कसून चौकशी केल्यानंतर तिघांकडून सोन्याचे मणी मंगळसूत्र, टॉप, दोन वाट्या असे चार लाख पस्तीस हजार रुपयांचे सोन्याचे दागिने, सत्तर हजारांची दुचाकी, दहा हजारांचा मोबाईल असा पाच लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. संशयितांना कडेगाव इस्लामपूर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले. गुन्हे अन्वेषणचे कर्मचारी संजय पाटील, सूर्यकांत साळुंखे, सुनील जाधव, सूरज थोरात, सोमनाथ पतंगे, सुशांत चिले, गणेश शिंदे, सायबर ठाण्याचे कॅप्टन गुंडवाडे, अजय पाटील, विवेक साळुंखे यांच्या पथकाने ही कारवाई केली.